हाय, हे बघा, आमच्याकडे तुळशीचे लग्न इथे लावले आणि आमच्याकडे बघा कोण पाहुणे आले. हे बघा पाहुणे.
आम्ही पाहुणे आहेत.
आणि मी आता कशी तुळशीची पूजा केली ते पण तुम्हाला आता दाखव.
हे बघा, इकडं माझी मोठी मुलगी ते पण रांगोळी काढत आहे आणि तिला जमल तसं ती पण काढते इकडं आणि मी पण, आम्ही दोघींनी मिळून आम्ही इकडं रांगोळी काढत होतो. कारण सुरुवात तिनं बॉक्स वगैरे टाकून वगैरे तिनं सगळं असं हे बघा टाकून घेतले का काढला व्यवस्थित रांगोळी. आणि मग नंतर मग मी काढली थोडीशी आणि तिनं पण काढला. दोघींनी मिळून हे बघा छान अशी तुळसची आम्ही रांगोळी काढले, खूप छान काढले. माझी मोठी मुलीला पण आवड आहे तशी थोडी रांगोळी काढायचा आणि तिला जर थोडंफार काही जमत नसेल तर मग मी पण काढते. त्यामुळं आम्ही दोघींनी मिळून रांगोळी काढली आणि मी छोटंसं असं तुळशीची इकडं पूजा करून घेते. आणि त्यानिमित्ताने माझ्या मैत्रिणी मला भेटायला आलेली, कारण तुळशीचे लग्न म्हणजे ते पण झालं, तुळशीचे लग्नानिमित्त भेटणं पण झालं आणि सगळं झालं, म्हणून ते माझी मैत्रीण आलेली भेटायला. आणि तुळशीची पूजा केलं मी साधं सिंपल असं, मी आणि माझ्या मैत्रिणी दोघींनी मिळूनच पूजा केलं. आणि पूजा करून झाल्यानंतर आम्ही मग फटाकड्या फोडल्या आणि आता झाले बघा तुळशीची पूजा माझी साधी सिंपल मी केलं, आपली अशी घरच्या घरीच म्हटलं. असं मी मोठ्याने वगैरे कधी करत नाही दरवर्षी, असंच घरच्या घरी आपलं कुंडी वगैरे मी तुळस आपलं मस्त असं पूजा वगैरे करते, सगळं मी सामान वगैरे आणून. आणि बाहेरच्यांना कुणाला बोलवत नाही मी, फक्त माझ्या मैत्रिणीलाच म्हटलं, असं पण तिला यायचंच होतं भेटायला, म्हटलं त्या निमित्ताने म्हटलं ती पण आली तुळशीच्या लग्नाच्या निमित्ताने, कारण त्या दिवशीच म्हटलं येतो सगळं होऊन जाईल. आणि ती आली आणि आम्ही दोघींनी मिळून असं साधं सिंपल असं घरच्या घरी पूजा केली. आणि मला अजून बाहेर पण जायचं होतं आम्हाला हॉटेलला जेवायला त्या दिवशी म्हणून. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये आज तुळशीचे लग्न नाही लावलं, कारण त्यांचा काही प्रॉब्लेम झाला, त्यामुळं त्यांनी उद्या लावणार आहेत. आम्ही उद्या पण जाणार आहे तिकडं तुळशीच्या लग्नाला. मला वाटलं की त्यांनी पण आजच लावतील तुळशीची लग्न, कारण मी त्यांना विचारलं तुम्ही का नाही लावला, तर ते म्हणा लागले की मला आमच्या घरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून आम्ही नाही लावलं तुळशीची लग्न, ते उद्या लावणार आहेत. परत मला उद्या पण जावं लागेल त्यांच्याकडे. हे बघा, इकडं मी असं साधी सिंपल असे मी तुळशीची पूजा पण केला आणि छोटंसं मी माझ्या पद्धतीने अशी लग्न लावलं तुळशीचं. आणि
मला हे बघा.
हे बघा, सिंपल असं मी पूजा करून घेतली तुळशीची. आणि इकडं हे बघा, दारामध्ये पण छोटंसं छान अशी रांगोळी पण काढली.
बघा, आता तुळशीचे लग्न करून झाले. मी आता खाली चालले फटाकडे फोडायला. मी माझ्या मैत्रिणीचे पूर्ण फॅमिली आलेलं आहे तुळशीच्या लग्नाला आणि मी साधं सिंपल असं तुळशीचे लग्न लावले घरच्या घरी. हे बघा, मी आता चालले फटाकडे फोडायला.
बापरे, किती फटाक्याचा आवाज येतो बघा. आणि आमच्या फटाक्या का खूप मोठ्या मोठ्या नव्हत्याच आणि असे छोटे छोटेच होत्या, लहान मुलांनी वाजवावा अशा. आणि हे बघा, मी पण इकडं पाऊस तीन लावला. मला पण खूप आवडतं असं फटाके तीन फोडायला. आणि मी फटाके असे फक्त पाऊस आणि चक्री फक्त मी वाजवते, बाकी दुसरं कोणतीच मी फटाके वाजवत नाहीत. मला पण भीती वाटतं असं फटाके वाजवायला, त्यामुळं मला फक्त मी दोनच वाजवते. एक म्हणजे पाऊस आणि चक्री, दुसरं कोणतीच नाही. आणि सुरसुरी एखादा घेतलं तर, नाही तर नाही वाजवत. हे बघा, मी याचा 2-3 पाऊस असे लावले आणि मग नंतर मुलांकडं मी दिलं, तुम्हीच वाजवा म्हणून, कारण दिवाळीत इतकी फटाकडे आणले की ते संपल्या पण नव्हत्याच. आणि तुम्ही बघितल्याच असाल आम्ही दिवाळीत पण किती फटाके वगैरे वाजवले ते सगळं आम्ही. आणि त्यामुळं आणि थोडंसं आम्ही ठेवले होते तुळशीच्या लग्नाला. हे बघा, इकडं मोठे हे लावलेले आहेत आकाशात जे बघा, आकाशचे फटाकडे ते मोठे मोठे त्याने. आणि हे बघा, माझ्या मैत्रिणीची पोरं आणि माझी मुलं मिळून कशी मस्त फटाकडे वाजवतात. पण सगळे मला फटाकडे आज सगळे संपवायचेच होत्या, ते ठेवून पण खराब होतात नंतर. त्यामुळं मग मी त्यांना म्हटलं, जितकी जमल तेवढं म्हटलं सगळं संपवून टाका, फटाके ठेवूच नका. ठेवले की उगाच खराब होणार आणि मग उगाच कशाला ठेवता म्हटलं, खराब होतील म्हणलं. त्यांना सगळंच दिलं मी, सगळं एकदाची संपवून टाका म्हणून. हे बघा, इकडे पिशवीच घेऊन आले, सगळं संपू दे म्हणून. आणि पोरं सगळं मस्त असे वाजवले.
हे बघा, इकडे पोरं बघा किती एन्जॉय करत आहेत आणि फटाकडे पण फोडतात. हे बघा.
लाव नाही पेटली ऐश्वर्या. माग.
अगं, हाय मी बोल त्यांच्या फोनवर.
हे बघा, इकडं हात फटाकडे वगैरे फोडून झाल्यानंतर आम्ही मग इकडं टाईम झालेला खूपच आणि आम्ही हे बघा इकडं हॉटेलला जेवायला गेलेले. आणि हे बघा, आम्ही सगळी जेवायला बसल्यानंतर आम्हाला काय दिलं बघा. तोपर्यंत त्यांचं जेवण येईपर्यंत आम्हाला थोडंसं असं स्नॅक्स दिलेलं खायला बघा, छोटंसं असं. तोपर्यंत आम्ही हे सेव तीन अशी खात बसलेलो. आणि मग नंतर मग खूप वेळाने मग आमचं जेवण आलं आणि थंडी पण खूप होती. हे बघा इकडं. आणि आम्ही एकाच प्लेटात सगळं आम्ही असं मस्त जेवण तयार होईपर्यंत, जेवण येईपर्यंत असं आम्ही स्नॅक्स टाईमपास असं करत होतो. आणि सगळं झाल्यानंतर हे बघा जेवण आलं. आणि जेवण पण आम्ही काही खूप सारे मागवलं नव्हतं, कारण संध्याकाळच्या टायमालाच आम्ही नाश्ता वगैरे केलेला, म्हणून असंच फ्राय राईस वगैरे आम्ही खाल्लं. पण छान वाटलं मला खूप दिवसांनी असं फ्राय राईस खाल्ल्यामुळं. आणि इकडं जेवण झाल्यानंतर बघा आम्ही इकडं सगळी थम्सअप, जिरं सोडा, सगळी आपापल्या आवडीची प्रत्येकाने छोटे छोटे बाटली घेतलेली. आणि हे बघा, मी आणि माझी मुलीने मिळून थम्सअप घेतला दोघींनी. हे बघा, इकडं घरी यायला खूप वेळ झाला मला.
हाय, हे बघा, आम्ही आत्ता आलो हॉटेलमधनं. बघा.
हाय.
जस्ट आत्ता येऊन बसलो. आता फ्रेश होणार आहे मी आता. आणि आता आहे हातपाय धुतलास? जा की तुझा हातपाय दा. आता फ्रेश होऊन आता टाईम झाले खूप. चला आता बाय, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता भेटूया.
आणि हॉट.
आणि आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच नवीन ब्लॉगमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. चला आता बाय बाय करा तर.